गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5,000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4,999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
माजी सामाजिक न्यायमंत्री चंद्रकांत हंडोरे यांची राज्यसभेवर खासदार म्हणून बिनविरोध निवड झाल्याबद्दल महिला उद्योजिका आणि संगीता महिला मागासवर्गीय औद्योगिक संस्थेच्या संस्थापक चेअरमन सौ संगीता राजेंद्र कांबळे यांच्या हस्ते 5,000 लाडूंचं वाटप करण्यात आलं. इचलकरंजी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते आणि भीमशक्ती सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते एकत्रित येऊन फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. हलगीचा ठेका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच खास हंडोरे यांचा जय जयकार करीत मोठा जल्लोष करण्यात आला. त्यावेळी सौ संगीता कांबळे यांच्या हस्ते 5,000 लाडूंचं वाटप करण्यात आलं. यावेळी रामचंद्र मानकर सर, रामचंद्र कांबळे, गोविंद टिणगे, भीमशक्तीचे प्रकाश कांबळे, विकास भोसले, पद्मजा भोसले, राधिका कांबळे, दर्शना कांबळे, विशाखा भोसले, अनघा भोसले, खांडेकर सर, प्रतीक कांबळे, निलेश कांबळे, अनिकेत वराळे, अविनाश कांबळे, पुंडलिक कांबळे, प्रणव कोबळे, निलेश कांबळे आदींच्या हस्ते देखील लाडूंचं वाटप करण्यात आलं. यावेळी सौ संगीता राजेंद्र कांबळे यांनी खासदार चंद्रकांत हंडोरे यांच्या उत्तुंग कार्याचा गौरव केला. त्या म्हणाल्या, खासदार हंडोरे यांनी महाराष्ट्रात आंबेडकर चळवळ मजबूत केली. अनेक युवक युवतींना स्वावलंबी केलं. मागासवर्गीय कल्याण विशेष योजनेतून शेकडो उद्योग उभे केले. त्यामुळे हजारो कुटुंबियांना रोजगार मिळाला. त्यांची राज्यसभेवर खासदार म्हणून निवड झाल्यामुळे महाराष्ट्रातील डॉक्टर आंबेडकर चळवळ आणखी मजबूत होणार आहे, असंही सौ संगीता कांबळे यांनी स्पष्ट केलं. सुरुवातीस हलगीचा दणदणाट आणि फटाक्यांची आतिषबाजी झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास विविध मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला.